निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कामे सुरू करा. आमदार निधीमध्ये नव्याने काम सुरू करण्यास मनाई करण्यात आली. निवडणूक आयोगाने राज्य सरकारला आदेश दिलेले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात आदर्श आचारसंहितेच्या काळात विधानसभा अथवा विधान परिषदेच्या सदस्यांना स्थानिक आमदार विकास निधी नव्याने देऊ नका. तसेच निवडणूक जाहीर होण्यापूर्वी एखाद्या कामाचे कार्यादेश देण्यात आले असतील आणि प्रत्यक्ष काम सुरू झालं नसेल तर त्या संदर्भात आता अशा ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर काम सुरू करण्यात यावे. आता कोणतीही कामं नव्याने सुरू करू नयेत असे स्पष्ट आदेश आयोगाने राज्य सरकारला दिले आहेत, अशी माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी दिली आहे.